माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ जेव या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? शुभ शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय. शुभ दुपार सचिन दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. लाईक डन, धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा जेवण झाले का सचिन दादा? सचिन दादा जेवण झाले का? सचिन दादा जेवण झाले का? सचिन दादा म्हणत आहे जेवण झाले का? हो सचिन दादा, माझे जेवण झाले, तुमचे झाले का सचिन दादा? माझे जेवण झाले, तुमचे झाले का सचिन दादा? माझे झाले आहे सचिन दादा जेवण, तुमचे झाले का? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सचिन दादा म्हणत हो झाले माझे जेवण. हो का सचिन दादा? सचिन दादा कसे आहात सचिन दादा? पाऊस आहे का सचिन दादा तुमच्याकडे?
सचिन दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहेत सचिन दादा. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा वाकून बघत आहेत. सचिन दादा आपल्या लाईव्हचे टायमिंग चुकलेले आहे, त्यामुळं लोक दुसऱ्या लाईव्हला गेले असणार. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, कसे आहात सचिन दादा? सचिन दादा, पेरणी झाली का? सचिन दादा, पेरणी झाली का तुमची? सचिन दादा, पेरणी झाली का? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय म्हणत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय म्हणतात सचिन दादा. सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सचिन दादा.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. भारती दादा जय शिवराय, जय शिवराय भारती दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे भारती ताई. जय शिवराय, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. भारती दादा म्हणत आहे जेवण झाले का? हो दादा, जेवण झाले. सविताताई जय शिवराय, जय शिवराय सविताताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले सविताताई. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद सविताताई, धन्यवाद. सविताताई जेवण झाले का सविताताई? शुभ दुपार ताई तुम्हाला. सविताताई शुभ दुपार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. जेवण झाले का? सविताताई म्हणत आहेत बाय दादा. चालेल सविताताई, चालेल. लाईव्ह चालू आहे का सविताताई? खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद सविताताई. सविताताई जेवण झाले का? रेवा भारती म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, जय शिवराय म्हणत आहे सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. झाले का जेवण सर्वांचे? भारती दादा जेवण झाले का? भारती दादा, भारती दादा जेवण झाले का? माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. भारती दादा शुभ दुपार, भारती दादा शुभ दुपार, भारती दादा शुभ दुपार, भारती दादा शुभ दुपार, सर्वांना शुभ दुपार. सचिन दादा जय शिवराय म्हणत आहे. भारती दादा लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद दादा. लाईक केले, धन्यवाद भारती दादा, धन्यवाद. शुभ दुपार म्हणत आहेत भारती, भारती दादा शुभ दुपार म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय सर्वांना, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार. रेवा भारती म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद भारती दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद रेवा भारती, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. रेवा भारती म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद भारती दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे भारती दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा इमोजी टाकत आहे. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, सचिन दादा म्हणत आहे जुळणी करा, जुळणी करा, जुळणी करा. सचिन दादा म्हणत आहे जुळणी करा, जुळणी करा, जुळणी करा. हो दादा करूया, करूया, जुळणी करूया. सचिन दादा जुळणी करूया. सचिन दादा जुळणी करूया. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप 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 धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. सचिन दादा म्हणत आहेत कधी, सचिन दादा कधी. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. सचिन दादा इमोजी टाकत आहेत, मेसेज रिॲक्टेड. सचिन दादा मेसेज डिलीट करू नका. सचिन दादा मेसेज डिलीट करू नका. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. सचिन दादा सचिन दादा जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. इमोजी टाकत आहे सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा, खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो आहात का? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. सचिन दादा आहात का?
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा कुठल्या बागेत गेलता फुलं हुडकायला? सचिन दादा रंकाळ्यावरती गेलता का फुले हुडकायला? सचिन दादा, सचिन दादा रंकाळ्यावरती गेलता का फुले हुडकायला? सचिन दादा खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार म्हणत आहेत सचिन दादा. सचिन दादा तुम्हाला पण शुभ दुपार. आपलीच बाग आहे हो का? ओके ओके, आपलीच बाग आहे. चालेल दादा चालेल. खूप खूप धन्यवाद. मग आपलीच बाग आहे तर खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादा मित्रांनो खूप खूप धन्यवाद. कृष्णा दादा जय शिवराय, जय शिवराय. कृष्णा दादा लाईक केले, खूप खूप धन्यवाद. विनोद दादा जय शिवराय, जय शिवराय. विनोद दादा खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे विनोद दादा, खूप खूप धन्यवाद विनोद दादा. आपण आप वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद विनोद दादा. विनोद दादा जेवण झाले का विनोद दादा? शुभ दुपार विनोद दादा. कृष्णा दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय दादा. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. विनोद दादा जेवण झाले का विनोद दादा? कृष्णा दादा म्हणत आहे जेवण झाले का? हो कृष्णा दादा माझे जेवण झाले, तुमचे झाले का? कृष्णा दादा माझे जेवण झाले, तुमचे झाले का? कृष्णा दादा माझे जेवण झाले, तुमचे झाले का कृष्णा दादा?
कृष्णा दादा म्हणत आहेत हो माझे जेवण झाले. कृष्णा दादा पाऊस आहे का? कृष्णा दादा पाऊस आहे का? खूप खूप धन्यवाद सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना. जय शिवराय दादांनो, ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. पांढऱ्या कोंबड्याचं नियोजन करा म्हणत आहेत सचिन दादा. सचिन दादा म्हणत आहेत पांढऱ्या कोंबड्याचं नियोजन करा. हो करूया करूया सचिन दादा, कृष्णा दादा, करूया नियोजन करूया. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सचिन दादा, कृष्णा दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादांनो. सचिन दादा म्हणत आहेत कधी कधी लवकर नियोजन करायला लागते, लवकर नियोजन करायला लागते हो का सचिन दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. सचिन दादा, कृष्णा दादा, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण तुमचे सर्वांचे? शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
सचिन सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय जय शिवराय, बाय बाय म्हणत आहे सचिन दादा. सचिन दादा लवकर चालले, कोंबडा पकडाय चालले का सचिन दादा? सचिन दादा कोंबडा पकडाय चालले का? शुभ दुपार म्हणत आहेत सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. कृष्णा दादा म्हणत आहेत शुभ दुपार, शुभ दुपार दादा तुम्हाला पण. शुभ दुपार कृष्णा दादा, तुम्हाला पण शुभ दुपार. कृष्णा दादा तुमची पेरणी झाली का? कृष्णा दादा, कृष्णा दादा तुमची पेरणी झाली का? कृष्णा दादा तुमची पेरणी झालेली आहे का कृष्णा दादा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. कृष्णा दादा म्हणत आहेत नाही का? कृष्णा दादा पेरणी का झाली नाही? पाऊस नाही का? कृष्णा दादा पाऊस नाही का? कृष्णा दादा पाऊस नाही का? कृष्णा दादा पाऊस नाही का? पेरणी नाही, नाही पाऊस का? ओके, पाऊसच नाही तर मग कसे पेरणार दादा? बरोबर आहे, पाऊसच नाही तर पेरणार कसे? चला, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पाऊस नाही हो ना, समजले कृष्णा दादा, पाऊस नाही ते समजले. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. तुमची झाली का पेरणी? आमच्या इकडे इतका पाऊस झालेला आहे कृष्णा दादा की शेतात जाता येत नाही, चिखल आहे, हडकल्याशिवाय पेरता येणार नाही कृष्णा दादा. कृष्णा दादा हडकल्याशिवाय आमचं पेरता येणार नाही. सोमवारी या पेरायला हो का? पाऊस नाही आणि सोमवारी या पेरायला.
येऊ येऊ पेरायला येऊ. काय पेरायचं आहे? हरभरा पेरायचा आहे का भात पेरायचा आहे? काय पेरायचं आहे कृष्णा दादा? का कडधान्य पेरायचं आहे? काय पेरायचं आहे कृष्णा दादा? कृष्णा दादा काय पेरायचं आहे का ऊस लावायचा आहे? बरं, सोयाबीन पेरायचं आहे का का टोकायचं आहे? सोया पेरायचा आहे का टोकायचा आहे? कृष्णा दादा, सोया पेरायचा का टोकायचा आहे? दोन्ही करायचं आहे का? टोकायचं बी आहे आणि पेरायचं पण आहे. बर बर, चालेल चालेल आता. होय, चालेल चालेल आता. चला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. तळ्याला पाणी आहे का कृष्णा दादा? तळ्याला पाणी आहे का कृष्णा दादा? तुमच्या तळ्याला पाणी आहे का? कृष्णा दादा म्हणत आहेत बाय बाय. हो का कृष्णा दादा? पाणी फुल पाऊस गुल. कृष्णा दादा म्हणत आहेत पाऊस फुल पाणी, पाणी फुल पाऊस गुल. बरोबर कृष्णा दादा? पाणी फुल पाऊस गुल. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कृष्णा दादा वाकून बघत आहेत. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करूया. कृष्णा दादा, सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.